बंजारा हटाव धनगर हटाव म्हणत धुळ्यातल्या आदिवासी समाज आक्रमक झाला असून आदिवासी समाजाच्या कोट्यातून बंजारा व धनगर समाजाला आरक्षण देण्याला तीव्र विरोध केला आहे. यावेळी आदिवासी समाजाचे सामाजिक कार्यकर्ते व युवा नेते महेंद्र माळी यांच्या नेतृत्वात आदि आदिवासी समाजाने निदर्शने केली आहे. शासनाने कुठल्याही दबावाला बळी न पडता आदिवासी समाजाच्या आरक्षणाचं रक्षण करावं अशी मागणी देखील आदिवासी समाज बांधवांनी शासनाकडे केली आहे. हैदराबाद गॅजेटमध्ये आढळून आलेल्या नोंदीनुसार राज्यातील बंजारा व धनगर समाज आदिवासी कोट्यातील आरक्षणाच्या मागणीसाठी रस्त्यावर उतरला आहे. आदिवासी समाजामध्ये समावेश करण्याची मागणी त्यांनी केली आहे. मात्र त्यांच्या या मागणीला आदिवासी समाजाने कडाडून विरोध केला असून शासनाने कुठल्याही परिस्थितीत आदिवासी समाजाच्या कोट्यात बंजारा व धनगर समाजाला समाविष्ट करू नये अशी मागणी आदिवासी समाजाने केली आहे. या प्रसंगी सामाजिक कार्यकर्ते महेंद्र माळी, रवींद्र बोरसे, राजेंद्र माने, पप्पू ठाकरे, किसन मालचे, राज चव्हाण, कमलेश माळी, प्रेम वाघ, दादा मालचे, भूषण सोनवणे यांच्यासह शेकडो आदिवासी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी महेंद्र माळी, एकलव्य योद्धा प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष. काल आम्ही मुंबई येथे जाऊन सनी जो उलगुलान आदिवासी जन मोर्चा होता त्याला जाऊन पाठिंबा देऊन आलो. काही कारणास्तव आम्हाला वापस यावं लागलं, पण आता आमचे जे मोर्चाचे प्रमुख आहेत लकीभाऊ जाधव, ते मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत, पण पोलीस प्रशासन त्यांना रोखण्याचा प्रयत्न करत आहेत व तिथं मुख्यमंत्र्यांनी त्यांना आज बोलवलं आहे. पण आमची एकच मागणी आहे, बंजारा हटाव व आदिवासी बचाव. आदिवासी समाजाच्या कुठल्याही जातीला प्रवेश करता येणार नाही, कारण की बंजारा समाज हा राजस्थानहून महाराष्ट्रामध्ये आलेला आहे. महाराष्ट्रात एन टीमध्ये आहे आणि राजस्थानमध्ये ओ बी सीमध्ये, मग हैदराबादमध्ये जरी एस टीमध्ये असला पण असं कुठल्या कॅटेगरीमध्ये घुसखोरी कोणाला करता येत नाही. जर असं जर झालं तर भारत पाकिस्तान स्वातंत्र्य झाला त्यावेळेस तर इथं भरपूर मुसलमान होते, मग ते मुसलमान इथं येऊन जर त्यांच्या नोंदी काढल्या तर मग तुम्ही त्यांची जमिनी त्यांना देणार का, असा प्रश्न आम्हाला येतो. म्हणून आम्ही सर्व आदिवासी बांधव या लोकांना जाहीर निषेध करतो व आमच्या मोर्चाला आम्ही पाठिंबा दिलेला आहे. मग एवढीच आमची मागणी आहे, पण कुठल्याही जातीला आमच्या आदिवासी एस टीमध्ये येऊ देणार नाही. जो खरा आदिवासी आहे तो आदिवासीच्या पोटी जन्माला येतो, म्हणूनच तो आदिवासी आहे. असं घुसखोरी होऊन कोणी आदिवासी बनत नाही. जय एकलव्य, जय आदिवासी, जय जोहार.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.